वरमाईचा गाडा चाप्या सगट पिवळा, वरमाईचा गाडा चाप्या सगट पिवळा. लग्नाच्या दिवशी बाई वरमाई घेती ग सवळा, लग्नाच्या दिवशी वरमाई घेती ग सवळा. लग्नाची लगन तीत तात्या बामन सांभाळ, लग्नाची लगन तीत तात्या बामन सांभाळ. नवरी ग बाई गना केळीच कंबळ, नवरी ग बाई ग केळीच कंबळ. नवऱ्यापासून बाई नवरी नागिन, नवऱ्यापासून बाई नवरी नागिन. इला ग घाला गना सोन्याचे दागिने, इला ग घाला ना ग सोन्याचे दागिने. लग्नाच्या दिवशी वजंत्री वाजती तीर तीर, लग्नाच्या दिवशी वजंत्री वाजती तीर तीर. नवर देवाची ग आजी नेसती आज चीर, नवर देवाची ग नवऱ्या आज.
तर नमस्कार मित्रांनो, आज माझी आई या यूट्यूब चॅनलला खास करून आपल्यासाठी घेऊन आलोत मित्रांनो, आईचं हळदीचं गाणं घेऊन आलोत. कारण सध्या उन्हाळा आणि लगन सीझन चालू आहे मित्रांनो. सध्या हळदीचं सगळ्या नवरदेवाला हळद लागत आहे आणि सगळ्या नवरींना हळद लागत आहे. आणि नवरीचं आईनं गाणं केलेलं आहे आणि आत्ताच म्हणजे गायून झालंय. आणि तुम्ही ऐका आजचा व्हिडिओ कसं काय होतोय हळदीचा. आणि होता होईन लगन सराईपर्यंत तर जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि आपल्या माझी आई यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर ऐका हळदीचं गाणं कसं झालंय काय. मग चला भेटू आपण असंच नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये आपण. तोपर्यंत आपल्या चॅनलला म्हणजे माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नवरदेव सय्या पाथ्यात वाकुनी, बाळ गराज गेला दादा खाली झाकुनी. मोठ्याचा नवरदेव सय्या पाथ्यात वाकुनी, बाळ गराज गेला दादा खाली झाकुनी. मोठ्याचा नवरदेव हनुमंताला पावना, मोठ्याचा नवर देऊ हनुमंताला पावना. जाग धरायाला बाई ग मेहुना, जाग धरायाला बाई ग मेहुना.
मोठ्याचा नवर
वराड उतारलं सय्या पाथ्यात वाकुनी, बाळ ग राजा गेला दाजा खाली जाकुनी. मोठ्याचा नवर देऊ सय्या पाथ्यात वाकुनी, बाळ ग राजा गेला दाजा खाली जाकुनी. देवकीच्या ताटी लिंबू टाकी ते सगळ, अग देवक्या बाईच ग रूप ग आगळ. देवकीच्या ताटी लिंबू टाकी ते सगळ, अग देवकीच ना बाई रूप ग आगळ. वराड उतारलं आंबा सोडून पिपरी खाली, वराड उतारलं आंबा सोडून पिपरी खाली. आसा गणवर देऊ सोन्याच्या ग छत्री खाली, आसा गणवर देऊ सोन्याच्या ग छत्री खाली. चाप्या सगट पिवळा वरमाईचा गाडा, चाप्या सगट पिवळा. लग्नाच्या दिवशी बाई वरमाई घेती ग सवळा, लग्नाच्या दिवशी वरमाई घेती ग सवळा. लग्नाची लगन तीत तात्या बामन सांभाळ, लग्नाची लगन तीत तात्या बामन सांभाळ. नवरी ग बाई गना केळीच कंबळ, नवरी ग बाई ग केळीच कंबळ. नवऱ्यापासून बाई नवरी नागिन, नवऱ्यापासून बाई नवरी नागिन. इला ग घाला गना सोन्याचे दागिने, इला ग घाला ना ग सोन्याचे दागिने.
लग्नाच्या दिशी वजंत्री वाजती तीर तीर. लग्नाच्या दिशी वजंत्री वाजती तीर तीर. नवर देवाची ग आजी नेसती आज चीर. नवर देवाची ग नवऱ्या आजी लिंबू टाकी ते शिराच देवकीच्या ताटी. लिंबू टाकी ते शिराच अग ग आगन गवळणी ग देव कान गदिराच. आगनामया गवळण देव कान गदिराच.